Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगावात बांधकाम कामगार योजनेचे 3 तेरा वाजलेले दिसत आहेत. ढासळलेल्या योजनेमुळे महिलांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं गरजूंना भांडी तसेच पत्र्याची मोठी पेटी वाटप आज नारायणगाव येथे करण्यात येणार होते. यासाठी आंदोलकांनी ठराविक वेळेचे ठराविक लाभधारकांना किट नेण्यासाठी बोलावले होते. लाभधारक महिला या सकाळी 7 वाजल्यापासून नंबर लावून बसल्या होत्या. मात्र पावसाअभावी अधिकारी आणि पाहुणे उशीर आल्यानं वाटप 3 वाजता सुरू झाले. दरम्यान गर्दी वाढत गेली आणि 4 वाजेपर्यंत 1,500 ते 2,000 महिला आणि पुरुषांची गर्दी जमली होती. वाहनांमुळे वाहतुकीचा खेळखंडोबा झाला. या ठिकाणी सोसायटीमध्ये राहत असलेली मुले, रुग्ण यांचे प्रचंड हाल झाले. तर सकाळपासून नंबर लावून बसलेल्या महिलांना चक्कर आली. वाढत्या गर्दीमध्ये धक्काबुक्की सुरू झाली. आयोजकांच्या ढिसाळ नियोजनामुळे हजारो महिलांना मनस्ताप सहन करावा लागला. पूर्ण रस्ता ब्लॉक झाल्याने शेवटी आयोजकांनी वाटप बंद केले. 1200 लाभार्थींपैकी 70 ते 80 जणांना किट मिळाले. परंतु तालुक्याच्या अनेक गावातील नागरिकांना मात्र दिवसभर धक्काबुक्की खाऊन हताश होऊन तसेच पुन्हा घरी जावे लागले. भीक नको पण कुत्रा आवर असं म्हणण्याची वेळ या योजनेचे पैसे देऊनही लाभार्थींना वेळ आली आहे.
आमच्या रोडला एक कॅम्प ठेवलेला आहे. त्या कॅम्पची कुठलीही कल्पना न देता आमच्या येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या पोरांना त्रास होतोय आणि रस्त्याला किती गाड्या आहेत हे इथं आता इथं पत्रकार परिषद चालू आहे.
सांगा आता पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा आणि माहिती हा कॅम्प कशा संदर्भामध्ये आहे? बांधकाम कामगारांचा हा जो मेळावा आहे, हा जो तुम्ही आयोजित केलेला आहे, याच्यावर तुम्ही ट्रक भरून पेट्या आणलेल्या आहेत.
त्या ग्रामपंचायतून परवानगी का?
या पेट्या कशा पद्धतीने वाटल्या जातात आणि कामगारांकडे
तुम्ही वाघ साहेबांच्या इथे या साईटवर या, इथं काय गोंधळ चाललाय तेवढा बघा.
जे बांधकाम कामगार आहेत त्यांना माझं नाव दिलीप भगत.
माझं नाव सांगा पहिले. दिलीप.
भगत. जे बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांना हे संच वाटप असतं गव्हर्नमेंटकडून, तर त्याच्यासाठी साईटवरती कोणत्या ज्या साईटवरती काम चालू असेल किंवा चालू साईटवरतीच हा कॅम्प घेतला जातो. इथं चालू साईट आहे, इथं बांधकाम कामगारांना बोलून त्यांना पेटी वाटपाचं काम चालू होतं. पण रस्त्याला गर्दी झाली
साहेब, 2,000 ते 2,500 रुपये, 2,000 ते 2,500 लोक इथं जमलेली आहेत.
नाही,
ही जमलेली सगळेच बांधकाम कामगार आहेत का?
2,000 ते 2,500 नाही, पण याच्यामध्ये आता आज 1200 लोकांपर्यंत टोकन दिलेले आहेत. साधारणपणे 1200 लोक इथं आलेले असतील असं आपण धरूया. याच्यामध्ये बांधकाम कामगार किती आहेत हे सांगणं आपल्या हातात का नाही, तर जी लोक येतात ती लोक बांधकामाचा सही शिक्का घेऊन येतात.
साहेब, नियोजनाचा अभाव आहे. या ठिकाणी फार मोठी ट्रॅफिक झालेली आहे, हा रस्ता खराब आहे आणि या ठिकाणी तुम्ही रस्त्यामध्ये ट्रक उभा केलाय, मुलांना जाणं अवघड झालेलं आहे.
हा ट्रक साईटच्या आतमध्ये आहे.
या ठिकाणी रुग्ण आहे. अशा पद्धतीचं ढसाळ नियोजन करून कशा पद्धतीने तुम्ही वाटप करताय आणि तुम्हाला हे वाटप करायला
नाही, हा ट्रक साईटच्या आतमध्ये आहे.
साहेब, तुमचा ट्रक
परवानगी कोणी दिली आहे?
तुमचा ट्रक जरी आतमध्ये आहे पण ह्या रस्त्याची साहेब हे बघा, हे बघा, हे बघा, हा रस्ता तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा.
जागेवर राहू द्या, पण आज मला सांगा, एक माणूस जाऊ शकत नाही अशा मोटरसायकली तुम्ही रस्त्याला लावल्या.
आम्ही कुठल्या यांनी परिस्थितीत या रस्त्याने जातो येतोय.
या रस्त्याला सोसायटी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बांधकाम किती पैसे घेता?
साहेब, तुम्ही एक विचारा मला, त्यांनी कुठल्या
सकाळपासून चाललेले.
बांधकाम कामगाराकडनं आपण कोणतेही पैसे घेत नाही.
सोसायटीची परवानगी घेतलेली का इथं कॅम्प करताना?
ज्यांचा फॉर्म भरायचा आहे त्याचे 500 रुपये घेतले जातात.
500 रुपये घेतला. 500 रुपयाचे पावती आहे का तुमच्याकडे?
सरकारची पावती आहे का?
सरकारची पावती त्यांना प्रत्येकाला 1 रुपयाची दिली जाते.
1 रुपयाची पावती आणि 500 रुपये घेतला जातो.
साहेब, काय भगिनींचं अशी तक्रार आली, तुम्ही सक्तीने रक्तदान करायला लावताय?
नाही, असं अजिबात नाहीये.
कारण रक्तदान सक्तीने करायला लावताय असं सांगितलं जातंय.
आणि ते माईकवरती मी पुकारलंय की रक्तदान जे आहे ते ऐच्छिक आहे म्हणून.
रक्तदान कोणासाठी केलं जात आहे?
रक्तदान नाहीये हे, याच्यात ब्लड घेतला जातं आणि 92 प्रकारच्या टेस्ट तुम्हाला फ्रीमध्ये गव्हर्नमेंट करून देतो.
मग गव्हर्नमेंट करून देणार आहे. मग त्या.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.